सर्व शेतकरी बांधवांचे शेती एक जीवन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत. जे शेतकरी मित्र आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा व चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजार भाव. छत्रपती संभाजीनगर 500 ते 1000 सरासरी 750 रुपये. राहुरी 100 ते 1350 सरासरी 725 रुपये. खेड चाकण 800 ते 1200 सरासरी 1000 रुपये. अजूनही आपण चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. शिरूर कांदा मार्केट 300 ते 1300 सरासरी 1100 रुपये. सातारा 700 ते 1500 सरासरी 1100 रुपये. जुन्नर नारायणगाव 300 ते 1500 सरासरी 1100 रुपये. अकलूज 300 ते 1400 सरासरी 1200 रुपये. धाराशिव 1100 ते 1300 सरासरी 1200 रुपये. भुसावळ 1000 ते 1500 सरासरी 1200 रुपये. पुणे 600 ते 1400 सरासरी 1000 रुपये. मंगळवेढा 100 ते 1230 सरासरी 1100 रुपये. शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. अजूनही आपण शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा व चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. जुन्नर ओतूर 700 ते 1600 सरासरी 1300 रुपये. कोपरगाव 500 ते 1320 सरासरी 1180 रुपये. पारनेर 200 ते 1400 सरासरी 1150. राहता 300 ते 1350 सरासरी 1000 रुपये. असे होते महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल तर लगेच शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व चॅनलची लिंक आपल्या सर्व शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही दररोजचे कांदा बाजारभावाचे अपडेट मिळतील. तसेच नोटिफिकेशनसाठी चॅनलची बेल आयकॉन प्रेस करा.